स्वतः काही करते नाही, दुसऱ्याला तर करू नाही देते नाही. पण मी कुठं तसं पण म्हणते दुसऱ्यांसोबत, तुमच्याच सोबत करून राहिले ना.
ए
हो बाई, किती भारी भारी रील बनवते ना. अयो, व्ह्यूज तर लईच आहे, मिलियन मिलियन मध्ये व्ह्यूज. हो, लाईक तर किती बाबा. अगं बाई, ही पण भारी. नक्कीच नवरा असणार त्या बाईचा काय ना. हा ये मा नवरा सदन का मी सदा दारू पिऊनच पडेल राहते. मला वाटते मी पण रील बनवायला पाहिजे आता, आणि मी पण मस्त व्हायरल होईन असं आहे ना. हा, तसंच करते, चल लगेच बनवते. मेकअप बिकअप तर करते थोडासा, बरं झालं. आता मस्त रील बनवणार, व्हायरल होणार मी. आणि सेलिब्रिटी होते काय मी आता. जाते काही बनवते मस्तपैकी बनवायचं आणि व्हायरल व्हायचं चांगलं भारी भारी. मला वाटते मी एकटीनच नाही व्हावं, यांना घ्यावं का ना सोबत. तसंच करते, आता मेकअप करते पटापटा आणि ना यांना घेते सोबत. काय किती आता व्हायरल व्हायचं. हम्म. हो हा हो,
हम्म.
उठा ना, मी काय म्हणते ऐका, उठा.
झोपू दे मला बस.
हा उठा ना दोन मिनिटं, इकडे बघा काय हे बघा, उठा लवकर, इकडे बघा हे काय, हे बघा, हे बाईन त्यांनी बघा कशी रील बनवली.
काय अडचण आलं?
आणि तो तिचा नवरा आहे का ना, मला असं वाटत आहे.
मग आज दिन मला काय करायचं?
अहो काय करायचं नाही, मी काय म्हणते आपण असं व्हिडिओ बनवू ना.
हम्म. आ, काय तू डोकं बिकं फिरलंय का रे? काय काम धंदे बघाय सोडून रील करत बसायचे तुला.
तुमचं तर असंच आहे, स्वतः काही करते नाही, दुसऱ्याला तर करू नाही देते नाही. पण मी कुठं तसं पण म्हणते दुसऱ्यांसोबत, तुमच्याच सोबत करून राहिले ना.
ए काढ लवकर काढ, नको लय हा काढ बरं फटकन.
खरंच का? बरं होईल तसं पण. दारू पिऊन तुम्ही व्हायरलच झालेले बेवडे म्हणून, पण आपण तुम्ही दारू नका पिऊ, आपण फक्त व्हिडिओज बनत जाऊ. म्हणजे तुम्ही हिरो म्हणून व्हायरल असेल ना, मी हिरोईन म्हणून आहे ना.
हम्म. हा बन.
थांबा थांबा, पुढे ये ना, उजाडत ये ना थोडस भारी बरोबर का, मस्त पैकी. हा बनवा बनवा, हसा बिसा. अहो हसा ना.
हा.
अंग बिन हलवा ना थोडस, असं करा ना काहीतरी.
ए मला नाही येते तसलं काढायचे, काढून जाऊन दे बरं.
तुम्ही करणार आहे का नाही मला सांगा.
आता करायला लागलो ना, थांबलो ना उभा आता.
उभा कुठं थांबले नाही, उभाच राहा, खरंच उभं राहा, राहा ना उभं, तुम्ही उभं राहिले भारी येते. हा आता उभे भारी येईल बरं का. हा आता करा मस्त की. ये काय सावधान विश्रामवाणी, पार सावधान राहिल्यावानी.
आता मग काय करू?
काय करू नाही, करा काहीतरी मस्त आहे. किती भारी आहे बरं हे करते असं करा ना काहीतरी गाणं बिणं. तुम्हाला कोणतं गाणं येतं? याच्यात लय गाणे राहते.
अरे काय बावतळ करायला लागलीस तू?
आता बावचाळ्यावानी काय सांगा तुमचं आवडीचं गाणं, मी येतं
हा कर कर, काय करायचं लवकर फटकीन बरं वैरी कामी, मला झोप आली.
माझंच करते गाणं.
हा कर.
हा भारी.
मेरा पती मेरा देवता है.
ए अरे काय आलं, बंद करते घे इकडे मग.
काय हो, तुम्हाला काय पडत का नाही?
काय अरे ग बस, काय नाही झालं मोबाईलला तो वाल्या.
मोबाईल फडशान मागे इकडं स्वतः किती नाही माझ्या मोबाईल काही झालं नाही.
अरे काय लावलं तरी रील करा रील करा, नाचा हे करा ते करा, बुजगावण्याचे काम करा.
हा मग तुमच्या दारूपेक्षा तर चांगलंच येते. व्हायरल हो आपण, किती पैसे भेटत या.
अरे काय नाही चांगलं. अरे तुमच्या काय बायांच्या डोक्यात खोळ बिळ शिरलंय का रे? कुणी येते उठते सुटते नवऱ्याला घेते माग बुजगावण्यासारखं उभा करते आणि हे करते आपलं भूत लागले म्हणे असं असं. अरे काय धंदे तर काय तुम्ही काय नवऱ्याला काय बुजगावणं बिजगावणं समजलं काय रे?
नवरा
हा अरे घरातले काम धंदे करायचे सोडून लागले रील बनवत बसायला.
हम्म सगळं घरातलं काम मीच करते,
काय करते ते तसलं करायचं ना बरं का.
मी करणार.
तुम्हाला का नवरा काय दिसला का भाऊली बिवली काही? हा
पण मी काय म्हणले, चांग चांगला असता हो, तुम्ही ऐका, चांगला असत.
ए मला नको शिकवते, बंद करा आता ते काढायचं नाही तसले रील बिल काय करायचे नाही. नाही तर मोबाईल पडला ना फुटला नाही आता ओरिजिनल फोडीन मी.
अहो नका नका असं नका करू, द्या तुम्ही, दे लाईट लागली काय पैसे.
हा सरक इथं माझी झोप उडीली तू आता मला ते काय सांगू नको परत ते.
अहो येडबेड झालं का? कुठं देऊ पन्नास रुपये?
मग मी फोडील मोबाईल.
असं नका करू, द्या मोबाईल माझा.
मोबाईल द्यायचा तुला आता दारूच्या दुकानाहून घे मग पण पण ती
बरं मग नका नका असं नका करू गो, तुमचं काय हो पार मोबाईल पार हे झाला तुम्हाला. मी देईन नंतर, जा तुम्ही आता.
नंतर नाही मी घेतो बरोबर तिथले तो घेतो.
हो असं नका करू.
सरक बाजूला.